आज सकाळी उठल्याबरोबर ना हे बघा शिवानीचं मला काम लागलं. टीचरने सांगितलं होतं की असं नाही का सगळ्या बुक आणि नोटबुकवर बघा नाव लिहून आणायचं. तर काय उठल्या उठल्या बसली मग तिचे बुक घेऊन. आणि हे बघा हे लावायचे होते मला स्टिकर. तर इथं बघा शिवानी म्हटली की मी पण एक स्टिकर लावते आणि बघा तिनं तो फाडूनच टाकला. काय करायचं बाई आता, आपण लेकरासाठी तर गप्प बसावं लागतं. मग काय तिला वाटलं की आता मम्मा मला काय बोलणार, पण म्हटलं जाऊ दे कशाला सकाळी सकाळी बोलायचं. तर हे बघा मी ते लावून घेतले होते स्टिकर. तर कशी वाटली तुम्हाला माझी हँडरायटिंग, म्हणजे चांगलं मला लिहिता येतं का? आणि माय ओ एवढे सारे पुस्तकं माया लेकरांनी कधी अभ्यास करायचा बाबा एवढ्या सगळ्यांचा. बघू शकता तुम्ही हे बघा एवढा एवढासा जीव आणि किती सारे पुस्तकं आणि वह्या. माझ्या टायमाला तर एकच वही आम्ही वर्षभर चालवायचो बाबा, ते पण रडत पडत. तर बघा इथं आता शिवानी झाली होती तयार बघा काय. आणि हे बघा इथं तिची बॅग पण तयार झाली होती बघा आणि तिला पण मी रेडी केलं होतं. आणि तिचं आवरून झाल्याच्यानंतर बघा महादेवावर कसं पाणी होतं तसं मी ओतून घेतलं होतं, कारण बघा तिला जायला उशीर होत होता आणि जवळपास गाडीचा पण टायमिंग झाले होता. आज फर्स्ट डे होता गाडीचा, म्हणजे शाळेचा तसा तिचा चौथा दिवस होता, पण आज गाडी येणार होती घ्यायला. आणि हे बघू शकता तुम्ही मी चहाची तयारी करत होते आणि बघा हे असं दुधावरची साय मी काढून ठेवत होते. मी साय जमा करून ना तूप घरच्या घरीच बनवते बघा. नंतर इथं घेतला होता मी चहा बनवायला. म्हटलं घासलेली भांडी भरवण्यापेक्षा जी होती ना रात्रीची घासायची त्यापैकीच थोडीशी भांडी घासून घेतली आणि मग घेतला चहा बनवायला बरं का. सकाळी चहा पिल्याशिवाय का नाही माझा तर दिवसच निघत नाही बघा, मला तर काही कामच उरकत नाही. म्हणजे एक असं म्हणा ना की चहा पिल्यावर अशी एक एनर्जी येते नाही का काम करायला. त्याच्यामुळे हे बघा मी पहिलं दूध ठेवून घेतलं, त्याच्यामध्ये चहा पावडर टाकली, नंतर साखर टाकली आणि लागले बघा पुढच्या कामाला. म्हटलं हे होईपर्यंत का नाही आपण बघा मस्त बटाट्याची भाजी करायची, कारण आता बघा तिला शाळेत जायचं म्हटल्यावर सगळ्या सुक्या सुक्याच भाज्या द्यायला लागणार नाही का, कारण डब्यात पातळ भाज्या सांडतात, त्याच्यामुळे मी तिला सुकीच भाजी करून देते. तर इथं मी बटाटा घेतला होता बनवायला आणि माझ्या छोट्या मुलीला एवढा बटाटा आवडतो की काय सांगायचं, म्हणून मी थोडे जास्तच घेतले होते. म्हटलं की तिचं पण होईल. आणि बघा तिला तर दमच निघेना बाबा, ती तर मध्येच आली कच्चाच बटाटा खायला, पण मी म्हटलं की नको बाई खाऊ. तर हे बघा मी असा वाटीत चहा पिते आणि माझा चहा पिऊन झाल्याच्या नंतर बघा इथं सानू आणि शिवानी दोघी पण बसल्या होत्या चहा पिण्यासाठी. तर कुणाकुणाला असं माझ्यासारखं वाटीत चहा प्यायला आवडते त्यांनी नक्की सांगा. तर इथं बघा मी पहिलं 2 पळ्या तेल टाकून घेतलं कढईमध्ये, त्यानंतर मस्त जिरं टाकून घेतलं आणि लसूण टाकून घेतलं आणि हे सगळं परतेपर्यंत का नाही छान त्याला म्हणजे लाल होईपर्यंत भाजून घेतलं. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये मी टाकून घेतला बटाटा आणि ह्याला आपण छान फ्राय करून घ्यायचं. म्हणजे मी तर लेकरांसाठी असंच बनवते, माझी सानू पण खाते बरं का. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण बनवून बघा. आणि माहिती आहे का एवढं मस्त लागतं छान, म्हणजे मसाला विसाला काही नसतो पण लेकरांसाठी आहे व्यवस्थित आहे तेवढंच नाही का छान लागतं. तर इथे बघू शकता की इकडे मी दूध ठेवलं होतं तापवायला शिल्लक उरलेलं आणि इकडे चालू होतं माझं भाजी बनवायचं.
आणि हे बघा आता मस्त मी याच्यात बटाटा टाकून घेते चिरलेला. याला छान फ्राय करून घ्यायचं, म्हणजे गॅस बारीक मोठा करत नाही का, याच्यावरच याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि बघा इथे एकीकडे नाही का मी भाजी टाकली होती आणि एकीकडे माझ्या चपात्या पण चालू होत्या. तर थोडंसं आणि ही वाट बघत म्हणजे बघत होती की कधी मला मम्मा देणार, कधी मला मम्मा, अशी मध्ये मध्ये लुडबुड करत असते बघा. अशामुळेच ना मला होतो लेट बघा कामाला. आणि तर मस्त मीठ टाकून मी का नाही हलवून घेतलंय, वाफवून घ्यायचंय चांगलं याला. गॅस मोठा आणि कमी करत त्याला वाफवून घ्यायचंय. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवून घेते आता. इथे बघा आपला बटाटा थोडा अर्धा शिजलेला आहे. आणि हे बघू शकता एकीकडे माझ्या चपात्या पण चालू होत्या करणं, कारण तिला एवढं लेट होत होतं आणि मग तिला जेवण पण म्हणजे जेवू पण घालायचं होतं. आणि मला वेगळीच भीती होती, कारण 8चा टायमिंग दिलेला ड्रायव्हरनी की 8 वाजता मी येणार आहे. आणि ही बघा माझी शिवानी उठतच नाही सकाळी लवकर, तिला एवढा प्रयत्न करावा लागतो बघा तिला उठवण्यासाठी की ती लवकर काय उठतच नाही बघा. आणि एवढं मग मला टेन्शन येतं का नाही वाटत तिच्या टायमिंगपर्यंत सगळं होईल का नाही, मला एवढं प्रेशर येतं बघा. तर मग इथं मी छान नाही का हळद आणि थोडीशी मिरची पावडर आणि परत थोडंसं मीठ टाकून ना कोथिंबीर टाकून त्याला हलवून घेतलं आहे छान. आणि इथं म्हणजे सगळा माझा बटाटा व्यवस्थित वाफला होता, छान शिजला होता बघा इथं. तर अशी होते बघा भाजी, जास्त काही मसाला नाही, मीठ नाही, मिरची नाही, जास्त काही कुठला काहीच नाही, मस्त लागते लहान लेकरांसाठी. माझ्या तर दोन्ही मुली खूप आवडीनं खातात बघा, त्यांना खूप आवडतं असं खायला. बघू शकता तुम्ही की दिसायला पण एवढी छान आणि सुंदर दिसते ना, खूप मस्त दिसते बरं का दिसायला पण. तर आता मी इथं घेतली होती प्लेटमध्ये चपाती आणि भाजी मुलींसाठी. आता दोघींना म्हटलं गाडीला अजून 5 मिनिटं वेळ आहे तोपर्यंत नाही का दोघींना थोडं थोडंसं खाऊ घालायचं. तर चाललं होतं बघा माझं, दोघींना जेवू घाललं. तर ही म्हणत होती, सानू म्हणत होती की मला चपाती पाहिजे नाही, फक्त मला बटाटा पाहिजे, आणि ती तसंच खात होती बघा. तरी ते मी शिवानीला मस्त जेवण बिवण करून दिलं. त्यानंतर तिचे सॉक्स वगैरे तिला घालून दिले बघा छानपैकी. आणि ती म्हणत होती बघा मम्मा किती छान बनवलंय, किती छान बनवलंय, म्हणजे पहिलं कॉम्प्लिमेंट तर आला बघा तिच्याकडून. तर तुम्हाला कसं वाटते हे तुम्ही बनवल्यानंतरच तुम्हाला कळणार, बघून तर काय कळणार नाही आता व्हिडिओमध्ये.
तर ही बघा अशी नाटकं करत होती खायला, ही काही खात नव्हती. आणि इथं फायनली बघू शकता तुम्ही, आमच्या चिऊच्या शाळेचा टायमिंग झालेला आहे. त्या बसवाल्याने आम्हाला सांगितलं होतं मी या या टायमिंगला येणार, तर आम्ही जाऊन नाही का गेटच्या बाहेर थांबलो होतो आणि तेवढ्यातच बघा बस आली. मला का व्यवस्थित व्हिडिओ घेणं नाही झाला, कारण मला तिला सोडायची घाई होती. शेजारची एक छोटी मुलगी होती, तिला मी बोलले होते की हा मोबाईल घेऊन एक व्हिडिओ घे, कारण ती पहिल्यांदा जात होती आणि मला कुठंतरी भीती वाटत होती की ती रडेन की काय, कारण लहानच आहे ना. आणि हे बघा माझ्या मागे आमचं कार्टून पण आलं होतं बघा. काय करायचं असेल बरं मम्माच्या मागे मागे मागे. आणि एवढं ऑकवर्ड वाटत होतं बघा की मी डोक्याचा टॉवेलसुद्धा काढला नव्हता. पण काय करणार, घाई एवढी होती की मला काही कळालंच नाही की काय करायचं कसं करायचं. मला वाटत होतं की आज मी नाही शाळेत येणार तर ती भरपूर रडेल, पण ती अजिबात रडत नव्हती बघा, एकदम हसत हसत छान जात होती. आणि मला पण बरं वाटत होतं नाही का. आणि बघा ती मस्त अशी बाय करत होती, मला तर <laughs> खूप छान वाटत होतं बघा. ते बघा तिथं बसलेली होती, ती छान अशी बाय करत होती, मला पण भारी वाटत होतं नाही का, एकदम छान. म्हणजे बरेच जणांची लेकरं असतात की अशी रडत रडत जात होतं, पण ही मस्त जात होती. नंतर तिच्या पप्पांनी पण कॉल करून मला विचारलेलं की ती रडली वगैरे तर नाही, तर मी म्हटलं की नाही रडली वगैरे काय नाही, खूप मस्त गेली ती बसमध्ये. आता बघा, आणि नवीन चालू झाल्यानंतर शाळा 2 तास चालू होती, पण आजपासून बघा जवळपास 5 तास शाळा चालू आहे तिची. तर एवढा वेळ ती बसेल का नाही मला खरंच काय माहिती नाही. येईपर्यंत मला बरंच काळजी लागलेली असणार आहे. आणि बघू आता आल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते बघा की म्हणजे ती कशी आली काय आली, तिला खरंच चांगलं वाटलं. एवढा वेळ शाळेत ती बसली नाही बसली लगेच कळेल. तर एवढ्यावर मी व्हिडिओ इथंच थांबवते, नंतर पाहू दुसरा व्हिडिओ, ती आल्याच्यानंतर परत तुम्हाला दाखवेनच. ठीक आहे, बाय.